नमस्कार, मी स्वाती गाडेकर माझ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप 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 स्वागत करीत आहे. आज आपण बाहेर मिळते तशी ओली चमचमीत भेळ कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी मी हिरवी चटणी बनवून घेते. मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, हिरवी मिरची, पुदिन्याची पाने पाववाटी, चार पाच लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि बर्फाचं थंडगार पाणी घालून हे मिक्सरला छान चटणी करून घ्यायची. थंडच पाणी वापरायचं आहे, त्यामुळे कलर हिरवा राहतो. नंतर आता आपण ओली आंबट गोड चटणी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी चिंच मी तीन तास भिजवून घेतली आहे. अर्धी वाटी चिंच एक कप पाण्यात छान भिजवून घेतली आहे. ही छान भिजून झाली की स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यात पाऊण वाटी गूळ मी मिक्स केला आहे. आपण आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकतो आणि हे सारखं ढवळत राहून छान मिक्स करून घ्यायचं आहे गूळ. आता हे छान स्ट्रेनरने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे गुळात किंवा चिंचेमध्ये कचरा असला तो पण निघून जातो, गुठळ्या वगैरे होत नाही, चटणी छान मऊ होते. हे बघा, हे सगळं चाळून घ्यायचं आहे या प्रकारे. हे बघा, या प्रकारे आपण आता चटणी बनवून घेतली आहे. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, या प्रकारेच बनवून घ्यायची आहे. यात आता मी अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि काळी मिरी पावडर पाव चमचा घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा, आपली आंबट गोड चटणी पण तयार आहे. आता आपल्या चटण्या तयार आहेत. आता आपण भेळ बनवून घ्यायची. त्यासाठी मी एक मोठं बाऊल मुरमुरे घेतले, त्यात अर्धी वाटी फरसाण, पाव वाटी कांदा, पाव वाटी टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, तीन चमचे हिरवी चटणी. ही चटणी जास्त तिखट नव्हती त्यामुळे मी थोडीशी जास्त घातली, आपण आवडीनुसार घालायची. आणि तीन चमचे आंबट गोड चटणी घालायची, थोडेसे बारीक शेव, चिमूटभर लाल मिरची पावडर, पाव चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घालून हे छान मिक्स करायचं. हे खूप पटापट मिक्स करायचं आहे. यात आपण जे जिन्नस घातले ते सगळे आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. मीठ थोडं बेताने घालायचं आहे. मुरमुऱ्यांनाही मीठ असतं, चटण्यांमध्येही आपण मीठ वापरलं त्यामुळे मीठ खूप कमी वापरायचं आहे. आणि हे खूप पटापट मिक्स करायचं आहे, नाही तर मुरमुरे नरम होतात. हे बघा, या प्रकारे मिक्स करून झाल्यावर आपली भेळ तयार. अशी भेळ तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.